नमस्कार मराठी मंडळी, शरद पवार यांच्या गाडीचा भीषण अपघात. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. धावपळीच्या जीवनात कुणाचा कुठे अपघात होईल हे सांगता येत नाही. काहींना तर अपघातात आपला जीवही गमवावा लागतो किंवा कायमचे अपंगत्व येते. तर गेल्या काही दिवसांपासून राजकीय नेत्यांच्या वाहनांच्या अपघाताचे प्रमाण हे वाढलेले आहे. आता असाच काहीसा प्रकार घडला आहे. शरद पवार जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना चोपडा येथील सभा आटोपून ते भुसावळकडे जात असताना अपघात घडला आहे. शरद पवार यांच्या ताफ्यातील दोन वाहने एकमेकांवर आदळून अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्यांच्या वाहनाच्या समोर गतिरोधक आल्याने वाहन चालकाने वाहनाची गती कमी केली, मात्र मागील येणाऱ्या वाहनांचा अंदाज न आल्याने ताफ्यातील शेवटी येत असलेल्या एका वाहनाने समोरील वाहनास धडक दिली. या धडकेत दोन्ही वाहनांचं नुकसान झालं आहे. सुदैवाने या अपघातात कोणीही जखमी झालेलं नसल्याने सगळ्यांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.